नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
हर हर महादेवाच्या जयघोषात श्रावण महिन्यामध्ये इचलकरंजी ते रामलिंग कावड यात्रा मोठ्या उत्साहात. श्रावण महिन्यात पहिल्या सप्ताहात सुमारे 17 किलोमीटर लांबीचा प्रवास भाविकांनी पायीच सुरू केला. यामध्ये महिला व युवतींनी देखील लक्षणीय सहभाग दिसून आला. आषाढी पौर्णिमेनंतर येणारा पहिला सोमवार हा भारतीय श्रावण सोमवार म्हणून साजरा करतात. या दिवशी इचलकरंजी ते रामलिंग अशी कावड यात्रा काढण्यात येते. पहाटेपासूनच अनेक भाविक कावडमध्ये पाणी घेऊन त्याचा अभिषेक घालण्यासाठी रामलिंग येथे पोहोचतात. या पदयात्रेतील भाविकांना चहा, नाश्ता, दूध, त्याचबरोबर केळी, मसाला दूध, नारळाची बर्फी, शाबू अशा प्रकारचे प्रसाद देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात येतो व भाविकांनी देखील याचा लाभ घेतला. आपण हे दृश्य बघत आहात फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. भारतीय श्रावण महिन्यातील हा पहिला सोमवार निमित्त हातकणंगले नजीक भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. आपण नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा फक्त शिवराज न्यूज.